आज जिल्हाधिकारी रत्नागिरी म्हणून माझा पहिला दिवस आहे आणि जे आपले जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न असतील, ते टुरिझम रिलेटेड असतील, MIDC industries related असतील, जिल्ह्याच्या विकासासाठी जे काही प्रश्न असतील, त्याच्यासाठी आता पुढच्या महिन्यामध्ये मी वेगवेगळे डिपार्टमेंट्स, जे आपले खाते असतात जिल्ह्याचे, जे ऑफिसेस असतात, ऑफिसर्स असतात, अधिकारीगण असतात, सगळ्यांसोबत मी मीटिंग्स घेणार आहे, त्याचा आढावा घेणार आहे. त्याच्यामध्ये आपली आत्तापर्यंत काय प्रगती आहे त्याचा आढावा घेणार आहे आणि आपला जिल्ह्यासाठी पुढच्या 1 आणि 2 वर्षामध्ये काय काय चांगले कार्यक्रम आपण प्रोग्राम, डेव्हलपमेंटचे विषय असतील, ते सगळं प्लॅनिंग करू शकतो. ते माननीय आपले CM साहेब, डेप्टी CMs, माननीय गार्जियन मिनिस्टर, आपले पालकमंत्री सावंत साहेब, त्यांचे सगळ्यांचे मार्गदर्शनामध्ये चांगलं प्लॅनिंग करून आपण टुरिझम असतील, इंडस्ट्रीज असतील, स्वच्छता असेल, आरोग्याचे विषय असतील, जिल्ह्यामध्ये एवढा मोठा ॲग्रिकल्चरचा पोटेन्शियल आहे, आपल्याकडे आंबे अल्फॉन्झो आहे, आपल्याकडे कॅश्यूज आहे, तर हे सगळ्या बाबतीत एक चांगलं प्लॅनिंग करून आपण एक प्लॅनिंग करणार आहे आणि ते ऑब्व्हियसली ते सगळ्यांसोबत शेअर पण करणार. माझं आव्हान आहे की रत्नागिरी एक म्हणजे तुम्ही नाव जर बघितला तो रत्ना म्हणजे रत्नाची गिरी, ते एक अतिशय अतिशय चांगला जिल्हा आहे, सुंदर जिल्हा आहे आणि त्याचे सगळे जे आपले लोक आहेत, रत्नागिरी चे नागरिक आहेत, माझा एक आव्हान आहे की नंबर 1 ते जसं आपण आपलं घर बिलकुल साफसफाई करून चांगलं ठेवतो, त्याप्रमाणे आपले शहर रत्नागिरी असेल, बाकी तालुका असतील, आपले गाव असतील, त्यांना पण तुम्ही साफ ठेवा. त्यांच्याबद्दल आपण सगळे प्रयत्न करूया. आपण पण जिल्हाधिकारी ऑफिस मार्फत आणि जिल्हा परिषद मार्फत याच्यामध्ये खूप चांगले प्रयत्न करणारे आहे, कारण जर आपल्याला टुरिझम वाढवायचे असेल तर ते आपला पहिला पाऊल ते असला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण नागरिक म्हणून आपल्यासोबत ते जिल्हाधिकारी ऑफिस सगळ्या नागरिकांसाठी 24 तास खुला आहे, ओपन आहे. माझं ऑफिस पण खुला आहे. आपले जे काही प्रश्न असतील आपण टेक्नॉलॉजी पण वापरून आपल्यापर्यंत जाण्याचे प्रयत्न करणार आहे. तो आपण कधीही आपल्याकडे येऊन जे काही आपले प्रश्न असतील ते आपल्यासमोर मांडू शकतो आणि आपण जिल्हाधिकारी म्हणून आणि जिल्हाधिकारी ऑफिस म्हणून आपण सगळ्यांना सोडवण्याची प्रयत्न करू.